मला घरात पडले तेराशे तुम्हाला सांगितले. ते पेटीत त्याला कमाई राहते का? नाही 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 काहीच नाही दादा, पेटीत नाही होत काहीच. हा, द्या माणसं. हा, ते त्यांनी पेटी देऊन टाका.
अर्थिंग, काळीवाली अर्थिंग, लालवाली मेन, हे मेन वायर.
तुम्ही ना वाजवलं तरी सगळीकडे वाजेना असंच.
हो, सर्वीकडे सर्व दूर.
तिकडे पण हा.
थेट ह्या कोपऱ्यापासूनच वाजत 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 त्या गेटपर्यंत झाले, फाटकापर्यंत.
डबल लाईन आहे.
हे दोन्ही ताराला जॉईंट मारलाय. अर्धा इंचा पटाकडी होती. दोन्ही तारात सारखं करंट येईल. एक करंट असा चेक करायचा. एक वायर घ्यायची, एक टोक जमिनीमध्ये घुसायचं, दुसरं टोक ताराजवळ न्यायचं, तिथे पटाकडी होते. आता एक बाबांच्या शेतात लावलेलं आहे. बाबा, किती एकर आपला?
पंधरा.
किती एकर?
पंधरा.
पूर्ण पंधरा एकर आहे ना?
हो, पंधरा कमी येईन उरलं.
हां, ठीक आहे. कसं आहे करंट बाबा?
आता तर ठीक आहे.
ओके.